तेव्हा उपस्थित सर्व बांधवांना मला सांगायचं आहे की डॉल्बीचा विषय ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांना भेटायला जाऊ, पोलीस कमिशनर आणि कलेक्टर यांना, तर त्यावेळेस निश्चितपणे आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या जाईल. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमचे वैरी नाही, आम्ही तुमचे म्हणजे मोठे कुटुंबातले मोठे लोक आहोत, म्हणजे आम्हाला मान खूप आहे आणि तुम्हाला कमी नाही अशातला भाग नाही, परंतु तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं जात असतो. तुमच्या भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करू. आपल्याला जास्तीत जास्त वेळ मिळवण्याच्या दृष्टीनं, जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे मिरवणूक काढण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू आणि आपण सर्व शिस्तबद्ध करत असताना हे सर्व मिरवणूक तुमचं सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की सर्व अंगाने बाबासाहेब आंबेडकरांनी काम केले या देशामध्ये, तर बाबासाहेबांनी केलेल्या प्रत्येक कार्याचा आपल्याला कशा पद्धतीनं जनतेसमोर मांडता येईल, अन्य जाती धर्मांच्या लोकांना बाबासाहेबांना बाबासाहेब आंबेडकरांना मर्यादित करण्याचं काम काही लोक करत आहेत, त्यांना जर आपल्याला शह द्यायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य हे आपल्याला दाखवणं खूप गरजेचं आहे. तेव्हा उपस्थितांना माझी विनंती आहे की या मीटिंगनंतर ज्या ज्या वेळेस आपले इतर कार्यक्रम आपण करू, तर तेरा तारखेच्या रात्रीच्या बारा वाजल्यापासून तर मिरवणूक संपेपर्यंत आपले जे काय सप्ताह ठरेल त्या रात्रीच्या बारापर्यंत व त्यानंतरच्या होणाऱ्या प्रसंगांना तोंड देण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत. आपण उत्साहाने साजरे करू अशा पद्धतीची विनंती करतो आणि आपले जागतो. जय भीम, जय भारत.
बाबासाहेबांनी या देशाला संविधान देऊन पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, तर या पंच्याहत्तर वर्षाच्या मागील लेखाजोखा आपल्याला संविधानाच्या मार्फत कशा पद्धतीनं जनतेपुढे मांडता येईल त्याच्या अनुषंगानं आपण देखावे या मिरवणुकीमध्ये प्रामुख्याने करावेत अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, या सप्ताहामध्ये संविधानाच्या संदर्भात जी काही जनजागृती आपल्याला प्रत्येक मंडळाच्या वतीनं करता येईल असे नियोजन आपण कार्यक्रमाचे करायचे आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी की पण महाबोधी विहाराचं आंदोलन देशभरामध्ये चालू आहे, तर त्या विहाराबद्दल सुद्धा आपण जनजागृती करणारे फलक असतील किंवा देखावे असतील ते आपण त्या ठिकाणी या मिरवणूकमध्ये सामील करावेत. याशिवाय विश्वस्तांनी दिलेली ज्या काही सूचना आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा उत्साह मोठ्या आनंदानं साजरा करत असताना याला कुठेही गालबोट न लागता जयंतीची जी मिरवणूक निघते अतिभव्य आणि दिव्य, त्या मिरवणुकीच्या दिवशी आपण सर्वांनी वेळेचं बंधन पाळलं पाहिजे.
राजाभाऊंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे लवकर जर आपण निघालो तर कोणालाही पुढे जाण्यासाठी काय अडचण येणार नाही. पूर्वी मला वाटतं की अकरा साडे अकराला मिरवणूक सुरू व्हायची, परंतु आजकाल आपण बघतो की ऊन उतरल्यानंतर बरीचशी मंडळं बाहेर निघायचा प्रयत्न करतात. आपण उन्हातली माणसं आहोत, आपल्याला उन्हाला काही घाबरायचं कारण नाही. त्यामुळे सकाळी जेवढा लवकरात लवकर आपण मिरवणुका काढू तेवढ्या मिरवणुका आपल्या पारंपरिक जो पूर्वीचा जुना मार्ग आहे या जुन्या मार्गावरून आपली मिरवणूक निश्चितपणे पार पडेल. तेव्हा याची आपण सर्वांनी सूचना या ठिकाणी अंमलात आणायची आहे. आणि मध्यवर्तीनं तुमच्या सूचना ज्या आहेत, ज्या डॉल्बीच्या स-, संदर्भातल्या असेल किंवा अन्य ज्या सूचना आहेत, या सर्व सूचनांच्या वरती जे काय प्रशासन, पोलीस प्रशासन आहे किंवा महानगरपालिका प्रशासन आहे, या सर्वांना आम्ही संपर्क करून ज्या काय अडीअडचणी येणार आहेत त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी विश्वस्त समिती काम करणार आहे. त्यामुळं कोणी काय काळजी करायचं कारण नाही. या दिलेल्या सूचनांचं आपण सर्वांनी पालन करावं असं नम्रतेचं आवाहन करताना इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.